स्टार्ट.
सर्वांना नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. सर्वप्रथम गणरायाला मी वंदन करतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सर्व शूरवीर मावळ्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराष्ट्रातील सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, देशाचं रक्षण करणारे माझे सर्व शूरवीर जवान आणि ज्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत त्या माझ्या शेतकरी राजाला देखील मी विनम्र अभिवादन करतो. खरं तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आज इथं जे बसलेलो आहोत हे कार्यालय आहे रेशमी बंध वधूवर सूचक केंद्राच्या संस्थापिका आणि पुणे शहरातील सामाजिक कार्यकर्त्या आदरणीय मेधाताई कुलकर्णी यांच्या कार्यालयामध्ये आम्ही बसलेलो आहोत. खरं तर त्यांचा वाढदिवस, जन्मदिन 23 एप्रिलला असतो, परंतु त्यांच्या वाढदिवसापूर्वी त्यांच्याबद्दल काही माहिती मी तुम्हाला खरं तर या ठिकाणी सांगणार आहे. खरं तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे तिथं काय उणे असं म्हटलं जातं. आणि खरोखर आज जर आपल्याला जर आपलं भवितव्य, करिअर जर करायचं असेल तर प्रत्येकाने पुणे शहराला प्रथम पसंती द्यावी, कारण पुणे शहरामध्ये पुणे शहराला सांस्कृतिक, ऐतिहासिक, आध्यात्मिक असा वारसा आहे. आणि अशाच एक वारशातील सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या आमच्या मेधाताई कुलकर्णी आहेत. ताई, तुम्हाला मी तुमच्या वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. ताईंचं कार्य काय आहे मित्रांनो, तर रेशमी बंध वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातील लाखो सर्व जाती धर्माची स्थळं आज मॅडमच्या वधूवर सूचक केंद्रामध्ये आहेत. हे मॅडमचं या ठिकाणी आपण ऑफिस पाहत आहोत. या ठिकाणी लेडीज स्टाफसुद्धा आहे. आणि प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की मला चांगला मुलगा मिळावा, मुलीला वाटतं मला चांगला मुलगा म्हणजे मुलगा मिळावा, मुलाला वाटतं मला चांगली मुलगी मिळावी. यासाठी प्रत्येकजण पैसे खर्च करत असतात, हजारो लाखो रुपये खर्च करत असतात. वास्तविक आमच्या ताईंच्या संस्थेमध्ये जर आपण नाव नोंदणी केली तर तुम्हाला 3 महिन्यामध्ये 100% लग्न ठरवून देण्याची ताई हमी देतात. म्हणजे खरोखर एक सामाजिक बांधिलकी जपणारे एक आदर्श व्यक्तिमत्व ताईंचं आहे. त्याचबरोबर ताईंचं आणखीन दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे प्रत्येकाला वाटतं ना आपल्या भविष्यामध्ये आपलं पुढं काय होईल, कसं होईल, यासाठी ताई एक उत्तम ज्योतिषाचार्य आहेत. त्यांचा छान पद्धतीनं अभ्यास आहे. अनेक लोकांना त्यांनी उत्तम असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर ह्युमन राईटच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांसाठी सातत्यानं त्या प्रामाणिकपणे आग्रही असतात. त्यांचे पती हे सुद्धा पुणे शहरामध्ये आज ॲड एजन्सीजमध्ये काम करतात. त्यांचा जो मुलगा आहे तो सुद्धा एक चांगलं उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे. म्हणून ताईंबद्दल बोलायचं म्हटलं तर असा एक विचारवंत म्हणतो की तुकाराम महाराज असं म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत उक्तीनुसार आणि डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर खुशी को खुशी मत समझो, गम को गम मत समझो, अगर दुनिया में आगे जाना है तो किसी के सामने खुद को कम मत समझो. असं व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या मेधाताई कुलकर्णी यांचं आहे. ताईंबद्दल भरपूर भरपूर काही बोलण्यासारखं आहे, परंतु ताईंच्या नावामध्येच इतका सुंदर अर्थ आहे की त्यांचं नावच त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे हे दर्शवून जातं. मेधाताई कुलकर्णी म्हणजे काय याचा मी तुम्हाला अर्थ सांगणार आहे मित्रांनो. मे म्हणजे मेणाप्रमाणे मऊ मनानं प्रसंगी वज्रास भेदणाऱ्या, धा म्हणजे धावलेल्या मनाला जागेवर आणणाऱ्या, ता म्हणजे ताकद जनतेची पाठीशी असणाऱ्या, ई म्हणजे ईश्वर चिंतनात सदैव असणाऱ्या अशा मेधाताई. आणि कुलकर्णीतला कु काय सांगतो तो कुशाग्र बुद्धिमत्ता अंगी असणाऱ्या, ल म्हणजे लक्ष ध्येयावर ठेवून यशाच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या, आ म्हणजे आणि क म्हणजे कमतरता कृतीतून भरून काढणाऱ्या, आणि नी मधला र काय सांगतो तर रक्षण जनतेचं करणाऱ्या, आणि नी सांगतो की नीतिमत्ता, बुद्धिमत्ता, विद्वत्ता, गुणवत्ता अंगी असणाऱ्या अशा आमच्या मेधाताई कुलकर्णी यांना त्यांच्या येणाऱ्या वाढदिवसाच्या मी ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपणास मी विनंती करतो की ताईंचं हे जे ऑफिस आहे हे पुणा हॉस्पिटल जवळ जर तुम्ही आलात तर त्या ठिकाणी त्यांचं हे वधूवर सूचक केंद्राचं ऑफिस आहे. आपण ताईंची अवश्य संपर्क करा. आणि प्रत्येकाचं आयुष्यातील एक महत्त्वाचं स्वप्न असतं ते म्हणजे विवाह. हे म्हणजे साकार करण्याचं आज काम ताईंच्या माध्यमातून सुरू आहे. ताईंना त्यांच्या सामाजिक व्यावसायिक वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद ताई. जय हिंद, जय महाराष्ट्र.